समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं Planto Krushi Tantra.
मी पारंपरिक पद्धतीने पहिले कांदा पीक करत होतो. त्यात मला प्लॅन्टोचे कृषी चे सहाय्यक भेटले आणि त्यांनी मला त्याची प्लॅन्टोची माहिती सांगितल्यानंतर मी कांद्याला पहिल्यांदा प्लॅन्टो वापरलं. पहिले माझ्या साध्या पद्धतीनं 130 क्विंटलपर्यंत कांदा एकरी निघत होता, तो आता 180 क्विंटलपर्यंत कांदा निघायला लागला. तर 40 क्विंटल कांदा जरी एकरी वाढला, 10 रुपयाने जरी भाव धरला तरी आपल्याला 40 एक हजार रुपये एकरी त्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. तसंच तांबट्या पिकावरती सुद्धा त्यांनी चांगलं मार्गदर्शन करून मला प्लॅन्टो आणि प्लॅन्टो मिन हे औषधं त्यांनी मला जमिनीत खाली बेसल डोसमध्ये दिले आणि त्यानंतर तांबटीची ग्रोथ चांगली राहिली. माझ्या दरवर्षीच्या याच्यामध्ये अनुभवामध्ये एकरी 1200 कॅरेटच्या वरती कधी तांबटी गेलेली नाही, ती या वर्षी 1700-1800 कॅरेट एकरी तिनं ॲव्हरेज दिलेला आहे. या गावासाठी मला त्यांनी जेव्हा मार्गदर्शन केलं तेव्हा रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो एकरी 50 किलो आणि प्लॅन्टो मिन 10 किलो एकरी दिलं त्यांनी. निसवल्यानंतर प्लॅन्टो जीए पिस्टीम असे वरून फवारणीसाठी दिलेले होते. आता हा जो तिथं गहू आहे, इथली पहिली जमिनीचा जर विचार केला तर पूर्ण सफेद आणि पांढरी जमीन असल्यामुळं याच्या अगोदरचं पीक म्हणजे मी सोयाबीनचं केलं होतं, ते एकरी 5-6 क्विंटल फक्त सोयाबीन निघाली. माझा मूळ खर्चसुद्धा त्या सोयाबीनमध्ये निघाला नाही. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यानंतर गव्हाचे फुटवे 1.5 ते 2 पट डबल असले झालेले आहे आणि ओंबीची जी साईज आहे ती बऱ्यापैकी मोठी आहे. जमिनीचा प्रॉब्लेम असा होता की सफेद माती असल्यामुळं इथं पीक होणं अशक्य होतं. त्याच्यामुळं जवळजवळ म्हणजे आजूबाजूचे शेतकरी पूर्ण पाहायला येतात, हा गहू झाला कसा आणि काय वापरलं हे विचारतात. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरलं नसतं तर 50 गुंठ्यामध्ये सोयाबीन सारखेच माझ्याकडं असं समजा का 10-12 क्विंटलच्या वर उत्पन्न झालं नसतं. आता माझं अपेक्षित उत्पन्न आहे 25 ते 26 क्विंटलच्या पुढंच व्हायला पाहिजे, त्याच्या आत होणार नाही. या ठिकाणी 50 गुंठ्यामध्ये मला कमीत कमी 15 क्विंटलच्या पुढं उत्पन्न वाढेल आणि आज 3000 रुपये क्विंटलनं जरी धरलं तर 15 क्विंटलचे 45,000 रुपये एकरी मला इथं वाढणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे का 3-3,500 रुपयाचं प्लॅन्टोचा खर्चामध्ये 45,000 रुपये माझं उत्पन्न वाढणार आहे.
तर मंडळी, श्रीयुत एकनाथ मातेरे यांना सरत्या हंगामात 1.25 एकरांमध्ये 16 क्विंटल गहू अपेक्षित असताना प्रत्यक्षात मात्र 31 क्विंटल झाला, म्हणजे त्यांना प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळे 15 क्विंटल गहू जास्त झाला. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.